Ktn महाराष्ट्र न्यूजमध्ये आपले हार्दिक स्वागत. आपण पाहत आहात Ktn महाराष्ट्र news. काही ठळक बातम्या. किनवट येथे सर्वधर्मीय विधवा, विधुर, परित्यक्त्या, घटस्फोटित व दिव्यांग वधूवर परिचय मेळावा दिनांक सत्तावीस एप्रिल रोजी कलावती गार्डन येथे संपन्न झाला. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी श्रीमती बेबीताई प्रदीप नाईक या होत्या, तर कार्यक्रमाच्या स्वागत अध्यक्षा म्हणून सौ सागरताई शिंदे या होत्या. या मेळाव्यामध्ये आज शंभरच्या जवळपास वधूवरांनी परिचय दिला, तसेच एक विवाह सोहळाही संपन्न झाला. या मेळाव्यात समाजातील उपेक्षित, गरजू, निराधार, आर्थिकदृष्ट्या दुर्बळ घटकातील महिला व पुरुष उपस्थित होते. विधवा, विधूर, घटस्फोटित व दिव्यांग व्यक्तींना विवाहासाठी योग्य जुळवणीसाठी एक व्यासपीठ उपलब्ध करून देण्यात आले होते. सदरील कार्यक्रमास अकरा वाजता सुरुवात झाली. सर्व प्रतिष्ठित पाहुणे मंडळींची आयोजकाच्या वतीने शाल, श्रीफळ व मानचिन्ह देऊन स्वागत करण्यात आले. दुपारी एक वाजता स्वादिष्ट भोजनाचा कार्यक्रम संपन्न झाला. दुसऱ्या सत्रात दुपारी दोन वाजता विधवा महिलांना साड्याचे वाटप करण्यात आले. तसेच विवाहित नववधूस मणी मंगळसूत्राचे व जोडव्यांचेही वाटप करण्यात आले. अल्पावधीतच महाराष्ट्रभर प्रचार झाल्यामुळे कोल्हापूर, पुणे, यवतमाळ, बुलढाणा, वाशिम, घाटंजी या लांबच्या ठिकाणाहून मुलं मुली परिचय देण्यासाठी मेळाव्यात आले होते. दिव्यांगामध्ये मूकबधीर यांनीसुद्धा आपला सहभाग या मेळाव्यात नोंदविला. या कार्यक्रमाचे खास वैशिष्ट्य म्हणजे हा कार्यक्रम संपूर्ण वर्षभर राबविण्यात येणार आहे. आधार बहुउद्देशीय सेवाभावी संस्था तसेच महिला उत्कर्ष सेवाभावी संस्थाच्या वतीने या मेळाव्यात जमलेले लग्न वर्षभर ज्यांच्या संस्कृती समाजानुसार संस्थेच्या वतीने मोफत लावून देण्यात येतील, असे आयोजिका प्राध्यापक जयश्री भरणे यांनी मेळाव्यात सांगितले. तसेच आयोजिका प्रीती मुनेश्वर यांनी महिलांना शिलाई मशीन व ब्युटी पार्लरच्या प्रशिक्षणाचे फॉर्म सोबत भरून घेतले. संस्थेच्या वतीने महिलांना शंभर साड्याचे वाटप करण्यात आले. सदरील कार्यक्रमास किनवटचे माजी नगराध्यक्ष के मुरली व्यंकटराव नेमानेवार, साजिद खान, अभय महाजन, माजी काँग्रेस अध्यक्ष नारायण श्रीराम, दीपक ओंकार आदींनी वधूवरास शुभेच्छा दिल्या व उपस्थितांना मार्गदर्शन केले.
कार्यक्रमास पत्रकार संघाचे अध्यक्ष प्रमोद पहोरकर, संपादक आनंद भालेराव, पुराजी गड गरड, किरण ठाकरे, नसीर तगाले, शेख आतिफ, गंगाधर कदम, आशिष शेळके, भगवान माडपिल्लीवार आदींची उपस्थिती होती. सदरील कार्यक्रमाचे सुरेख सूत्रसंचालन श्री उत्तम कानिंदे सर यांनी केले. सदरील कार्यक्रमाचे आयोजन जयश्री भरणे, प्रीती मुनेश्वर, पुष्पा नगराळे यांनी केले होते. K T N Maharashtra news, Kinwat, Nanded.
परिसरातील घडामोडी पाहण्यासाठी पाहत रहा K T N Maharashtra news. Channel subscribe करा, लाईक करा व पुढील ग्रुपवर शेअर करा.